आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा vitthal बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा vitthal बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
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 हरी जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
एक धरिला चित्ती,
एक धरिला चित्ती,
एक धरिला चित्ती,
धरिला चित्ती.
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती,
आम्ही रखुमाईचा पती,
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
एक धरिला चित्ती,
एक धरिला चित्ती,
एक धरिला चित्ती,
एक धरिला चित्ती.
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती,
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
तेणे झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम,
तेणे झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम.
निवारला भव भ्रम, निवारला भव भ्रम,
निवारिला भव भ्रम, निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम.
परद्रव्य पर नारी
परद्रव्य पर
नारी
परद्रव्य पर नारी
परद्रव्य पर नारी.
झाली विषाचिये परी झाली विषाचिये परी.
झाली विषाची परी झाली विषाची परी झाली विषाची परी झाली विषाची परी.
तेणे झाले अवघे काम
तेने झाले अवघे काम
तेणे झाले अवघे काम.
तेने झाले अवघे काम.
निवारला भव भ्रम निवारला भव भ्रम.
निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम.
तुका म्हणे फार
तुका म्हणे फार
तुका म्हणे फार.
तुका म्हणे फार.
नाही लागत व्यवहार नाही लागत व्यवहार.
नाही लागत व्यवहार नाही लागत व्यवहार नाही लागत व्यवहार नाही लागत व्यवहार.
तेणे झाले अवघे काम
तेने झाले अवघे काम
तेणे झाले अवघे काम.
तेने झाले अवघे काम.
निवारला भव भ्रम निवारला भव भ्रम.
निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
एक धरिला चित्ती, आ एक धरिला चित्ती, आ
एक धरिला चित्ती, आ एक धरिला चित्ती,
आ एक धरिला चित्ती, आ एक धरिला चित्ती.
एक धरिला चित्ती, आ एक धरिला चित्ती.
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, येणे आले अवघे काम, येणे झाले अवघे काम.
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम, आ तेने झाले अवघे काम.
आ एक धरिला चिती, एक धरिला चिती, एक धरिला चिती. आ
एक धरिला चित्ती, एक धरिला चित्ती, एक धरिला चित्ती.
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, येणे झाले अवघे काम, आ तेने झाले अवघे काम.
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती तेने झाले अवघे काम, काम तेने झाले अवघे काम.
निवारिला भव भ्रम आ आ आ आ आ आ निवारिला भव भ्रम निवारिला भव भ्रम तिने झाले अवघे काम काम तिने आले अवघे काम.
निवारला भव भ्रम निवारला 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 भव भ्रम निवारला निवारला भव भ्रम निवारला निवारला भव भ्रम निवारला भव भ्रम निवारला निवारला निवारला.
निवारला निवारला भवभ्रम
तिने झाले अवघे काम काम तिने झाले अवघे काम.
झाले अवघे काम तेने झाले अवघे काम.
vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal
vitthal vitthal
vitthal vitthal
हाताने टाळी वाजवा आणि भजन करा.
vitthal vitthal
vitthal
vitthal vitthal vitthal
vitthal
vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal
vitthal vitthal
vitthal vitthal
vitthal vitthal
vitthal
बोला पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव vitthal vitthal vitthal.
vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal
बोला पुंडलिक वरदा हरी vitthal ज्ञानदेव vitthal vitthal.
vitthal vitthal
vitthal vitthal vitthal.
vitthal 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 vitthal.
एक धरिला चित्ती, एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेणे झाले अवघे काम निवारला भवभ्रम. परद्रव्य परनारी झाली विषाची परी, तेणे झाले अवघे काम निवारला भवभ्रम. तुका म्हणे फार, तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार, तेणे झाले अवघे काम निवारला भवभ्रम. vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal.
vitthal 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 vitthal.
vitthal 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 vitthal. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव vitthal.
vitthal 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 vitthal.
एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेणे झाले अवघे काम निवारला भवभ्रम. संत श्रेष्ठ जगद्गुरु tukaram महाराज यांचा हा एक प्रासादिक असा अभंग आहे. अभंग चार चरणाचा असून त्यांचा पारमार्थिक अनुभव सांगणारा अभंग आहे. माझ्या प्रिय श्रोत्यानो, आमच्या परंपरेच्या वतीनं हा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या अवतरणाचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव मोठ्या श्रद्धेनं आणि मोठ्या उत्साहात संपन्न होतो आहे. आज जागराचा दिवस आहे. उदयिक सकाळी काल्याच्या कीर्तनानं या उत्सवाची परिसमाप्ती होणार आहे. त्याच्या पूर्वसंध्येचं हे कीर्तन आहे. कीर्तनाला विलंब झालाय याची मला जाणीव आहे. कीर्तन वेळेत सोडायचं आहे याची जाणीव आहे. पुढेही बहुत करणे आहे याची जाणीव आहे. या सर्व जाणीवा एकत्र करून थोडं सांगणार आहे, पण अतिशय गोड सांगणार आहे. आणि तुम्हाला बरं वाटावं असं कीर्तन करणार नाही, तुमचं बरं होईल असं कीर्तन करणार. हा माझ्या शैलीचा विचार आहे फक्त, हे आपण सर्व जाणता. त्यामुळं अत्यंत संक्षिप्त पण अत्यंत साक्षिप्त काही चिंतन सांगावं असं मनात आहे. याचं दुसरं कारण आहे की उपस्थित असणारे सर्व हरिभक्त हे प्रवचनकार, कीर्तनकार, तत्वज्ञ, कथाकार अशा स्वरूपाचे आहेत. मला पूर्ण जाणीव आहे की दररोज माझं कीर्तन हे श्रोत्यांपुढं असतं, ऐकणाऱ्यांपुढं असतं, आज बोलणाऱ्यांपुढं आहे. तर माझ्या उजव्या हाताला असणारी सर्व गुरुदेव मंडळी जी माझ्यावर प्रेम करणारी आहेत, त्यांच्या साक्षीनं दोनच मुद्दे मांडणार आहे माझ्या मर्यादित वेळेमध्ये. vitthal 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 vitthal.
vitthal vitthal vitthal.
vitthal vitthal vitthal
जीवन हे अनुभवाची खूप मोठी शिदोरी आहे, पण त्याच्यात प्राधान्यानं दोन प्रकारचे अनुभव येतात. एक अनुभव प्रापंचिक अनुभव आणि दुसरा पारमार्थिक अनुभव. प्रपंचातले अनुभव.